रामकृष्ण हरी माऊली या आपल्या वनिता मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला एक कृष्ण जन्माष्टमीचे गवळण म्हणून दाखवत आहे. ही गवळण खूप सोपी आणि साध्या चालीमध्ये आहे, खूप ठसकेबाज आहे. तसेच तुमच्या मनामध्ये हे खूप घर करून जाईल माऊली. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माऊली. धन्यवाद. श्रावणात या अष्टमीला आनंद हा झाला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. चला ग पाहूया त्याला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. श्रावणात या अष्टमीला आनंद हा झाला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. रूप तेज सावळी कृष्ण मूर्ती, दिव्य किरणांनी सजली धरती. रूप तेज सावळी कृष्ण मूर्ती, दिव्य किरणांनी सजली धरती. उजळल्या गोकुळी दीप ज्योती, जणू स्वर्ग अवतरला भुवरती. हो आला आला तो नंदलाला, आला आला तो नंदलाला, हीन दिनांचा छळणाऱ्यांना दुष्टांचा काल तो आला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. चला ग पाहूया त्याला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. श्रावणात या अष्टमीला आनंद हा झाला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. गेली हरवून यशोदा माई, केशवाची गाते अंगाई. गेली हरवून यशोदा माई, केशवाची गाते अंगाई. रेशमाच्या दोरीने झोका देई, चंदनाच्या पाळणे झोपी जाई. रेशमाच्या दोरीने झोका देई, चंदनाच्या पाळणे झोपी जाई.
कृष्ण मुरारी तो गिरधारी, कृष्ण मुरारी तो गिरधारी, चला सयान जाऊन पाहू घेऊ दर्शनाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला, चला ग पाहूया त्याला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. श्रावणात या अष्टमीला आनंद हा झाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. सनईचा उघडा तालात वाजतो, साऱ्या गोकुळी सोहळा गाजतो. सनईचा उघडा तालात वाजतो, साऱ्या गोकुळी सोहळा गाजतो. लढविळा वनमाळीला पाहतो, त्याने वाटतो चंद्रही लाजतो. लढविळा वनमाळीला पाहतो, त्याने वाटतो चंद्रही लाजतो. हो मधुसूदनाला या गोविंदाला, मधुसूदनाला या गोविंदाला, पंच आरती करुणी उत्तम ओवाळू गोपाळाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला, चला ग पाहूया त्याला. बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. श्रावणात या अष्टमीला आनंद हा झाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला.